वाई तालुक्यात दोन ठिकाणी कोयता, तलवारी, चाकू यांचा धाक दाखवत जबरी चोरी करण्यात आली आहे. यामध्ये 15 ते 20 जणांचा सहभाग असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी वाई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की वैभवनगर, मेणवली, तालुका वाई येथे शनिवारी पहाटे 1च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी भूषण शरद कोचळे, राहणार मेनवली यांच्या घरात प्रवेश करत सुमारे 4,56,000चे दागिने लंपास केले. दरम्यान भूषण कोचळे यांच्याशी चोरट्यांची झटापटही झाली. त्यानंतर सटवाई कॉलनी, वाई येथे लोखंडे यांच्या घरात शिरून मोबाईल व रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केला. त्यांनी आरडाओरडा केला असता चोरट्यांनी धूम ठोकली. याचा अधिक तपास सुरू असल्याचं वाई डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज यांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांचा शोध तातडीने घ्यावा, अशी मागणी नागरिकातून होत आहे.